परिसर विभागाचे MLA, तसेच सगळ्यांची नावं माहिती नाही म्हणून सगळ्यांना व्यासपीठावर मान्यवर पदाधिकारी, तसेच उपस्थित आपले आदिवासी बांधव भगिनी, ह्या सर्वांना माझा जिंदाबाद, जोहर, उलगुलान, जय आदिवासी, जय महाराष्ट्र. मला खूप बरं वाटतं एवढी संख्येने आज आपण उपस्थित आहेत. तुम्हाला ही कल्पना असेल, आजची आपली आदिवासीची परिस्थिती खूपच गंभीर आणि बिकट आहे. ह्या ताई म्हणाल्या सरपंच मॅडम की त्या आपले काही ह्या संबंधी आजच्या परिस्थिती संबंधी आपल्या आदिवासी समाजाने जे कोणी नियोजन करत असतील त्यांनी प्रयत्न करत आहेत की आपल्याला आपल्या अधिकारापासून डावलता कामा नये, हे ना, की डावललं गेलं पाहिजे. संविधानाने आपला देश चालतो, हे ना. संविधानाने तुम्ही आज सरपंच बनले, कोणी MLA बनले, कोणी अधिकारी बनले, जे आहे ते, हा, पण संविधान अस्तित्वात येण्याच्या आधीपासून ह्या पृथ्वीवर, ह्या देशामध्ये कोण राहत होतं? कोण राहत होते? तुम्ही राहत होते का? हा, मग बोला. असेच मुळमुळीत बोलले तर तुमचे अधिकार जाणार. बोलायला शिका, आपल्या अस्तित्वाची जाणीव ठेवा. असं नाही दुसऱ्यांच्या दाखवलेल्या दिशेवर चालायचं सोडा. आदिवासी समाज हा इतर समाजापासून वेगळा आहे हे तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये ठाम भरा. दुसरा समाज पूजा अर्चा करतो त्याप्रमाणे पूजा मांडा, त्यांचे गणपती पूजा, ह्या मंदिरात जा, त्या मंदिरात जा, हे सर्व तुम्ही सोडा तर तुम्ही जगू शकाल आणि पुढची पिढी जगेल. आदिवासी हा निसर्ग पूजक आहे, कल्पना आहे का? आताचं सीझन आहे, आपले कुळदेव वगैरे कसे करतात, कसे आपले देव असतात, त्यामुळे ही आज आपली परिस्थिती आहे. दुसऱ्यांचं कॉपीकॅट सोडा, दुसऱ्यांची नक्कल करायची सोडा. आपला समाज वर्षानुवर्षापासून नक्कल करत राहिला आहे म्हणून आज भिकारी बनलेला आहे. आपल्याला तर तुमच्या पिढी पाड्यात लोकांनी सांगितलं असेल आदिवासी हा ह्या पृथ्वीचा मूळ मालक आहे. आज संविधान सांगते, सुप्रीम कोर्ट सांगते आणि तुम्ही भिकारीचा हाटोळं घेऊन जातात रांगेमध्ये. पुढची पिढी तुमच्यावर थुकेल असली अवस्था झालेली आहे. आमच्या आया म्हणते नेहमी का आपला समाज ना म्हणे कोंढ्या कवटात गेलेला आहे का? कारण आपण ह्या पृथ्वीचे मेन मूल मालक आहेत आणि तुम्ही भिकाऱ्याच्या रांगेत असाल का? कारण तुम्ही एक नाही मिळत.
आहेत का एक? आज पण आपण सर्वजण आहोत इथे, पण एकाचं डोकं तिकडे, इथून काय मिळेल का, ह्या पार्टीचा आहे का, त्या पार्टीचा आहे का, मला तिकीट मिळेल का, हे ना, हे सर्व सोडा. पहिला तुम्ही ठेवा, आम्ही पहिला आदिवासी आहे, आम्ही निसर्ग पूजक आहे, हे धरतीचे मूल मालक आहे. आज प्रशासनाने काय केलंय आपलं, का आपण धडपडतोय? कुठेतरी आपल्याला कदाचित दिशा मिळाली नसेल म्हणून होऊ शकते, पण आता एवढा आपल्यावरती अन्याय झाला आहे, शासनाने वर्षानुवर्ष एवढा अन्याय केला आहे. तुम्हाला माहिती आहे, आदिवासी जल, जंगल, जमीन ह्याच्याशिवाय जगू शकतो? नाही जगू शकत. जसा मासा पाण्याशिवाय जगू शकत नाही, तसा आदिवासी ही जल, जंगल, जमिनीशिवाय जगू शकत नाही. आणि त्याचं संवर्धन करायला पाहिजे होतं आपण, पण आतापर्यंत केलं नाही. पण आता तरी पण आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. प्रशासनाकडून किंवा शासनाकडून का आताच्या सरकारकडून आपले हे सर्व हिरावून घेतलं जात आहे. आणि आता तर समजा त्याच्यापासून सोडलं तर आपण असं डोंगरामध्ये पळत पळत जाऊन आणि पलाट काढले. पण आता काय झालंय, आता तर आपल्या समाजामध्ये दुसरे लोक, कारण त्यांना कळलं हे मूल मालक आहे, मूल मालकांचे अधिकार घेण्यासाठी मूल मालकाला भिकारी बनवा आणि मूल मालक आपण बनवा. पहिला म्हणायचे ना, साला आदिवासी काय, साला गांडपुशा, त्याला काय अक्कल आहे, खायची काय अक्कल आहे, किंवा काय माणसात बसायची अक्कल आहे का? म्हणून हे कोण शिरले? बोगस आदिवासी. माहिती असेल ना, आपले हक्क दुसऱ्यांनी घेतले गेले, त्याला कारणीभूत प्रशासन नाही, तुम्ही तुमचा कर्तव्य पार पाडलं नाही म्हणून आज आपली ही अवस्था आहे. आणि ह्याच्यामध्येच काय, हा ह्या पार्टीचा, हा त्या संघटनेचा, हा ह्या पक्षाचा, ह्याचा झेंडा असा, ते एक मध्ये फाटफूट. आपल्याला आता श्वास घेण्यासाठी जागा राहिलेली नाही आहे. तुम्ही आता जर एक झाले नाही तर तुम्ही खतम. आणि दुसरा, संविधानाने अधिकार दिले आहे, जर तुम्ही जागरूक नसाल तर प्रशासन कोणतेही वेगवेगळे GR काढून आणि तुमचे जे अधिकार आहे ते डावलू शकत नाही. पण तुम्ही जर झोपलेले असाल तर करू शकते. जसं बोगस आदिवासीला कसं शासनाने GR काढून बोगस आदिवासींना काय केलं, संरक्षण दिलं, त्यांना सुरक्षित केलं, कारण त्यांचे नेते भक्कम होते, हे ना, म्हणून त्यांनी त्यांना सुरक्षण दिलं. ते सर्व रस्त्यावरती येतात, लढतात ना, आपण तुम्ही एकमेकाचे पाय खेचत राहा.
तर हेच मी दोन शब्द सांगते. मी सगळ्यांना विनंती करते की आपली आदिवासींचं अस्तित्व खूप धोक्यात आलेलं आहे. आता कोणी भाऊ बोलले, मला खूप कौतुक वाटतं की जसं लडाखमध्ये जे सोनम वांगचूक, ते तर आपल्याकडे तर पाचवी अनुसूची आहे, तिकडे सहावी अनुसूची आहे आणि सहावी अनुसूचीचे जे अधिकार आहेत ते लागू केली गेली पाहिजे, त्यासाठी ते कित्येक वर्ष लढत आहेत. तर जो तुमचा, कारण शासनालाही माहिती आहे, हे सहावी हे दिलं तर त्यांचे खूप अधिकार खूप असतात आदिवासींना आणि त्यांना ते द्यावे लागतात. ते शासन तेही देत नाही आणि त्यांना उगाच जेलमध्ये टाकलं गेले. तर भीती तुम्हाला असणार, पण असेच भीत राहणार तर तुम्हाला म्हणतात ना, माझे वडील म्हणायचे, साला 100ची रांग करतील, एक गोलीने 100 पर्यंत मारतील, अशी अवस्था आहे ना. आत्ताचं सरकार खूप बिकट आहे. जरी आपले अध्यक्ष आहेत ते त्या पार्टीचे असतील, ते पण असतील, पण त्यांची विचारधारा ही आहे, ही आपल्या आदिवासी बांधवांना, आपल्या आदिवासी समाजाला भयंकर खतरनाक आहे आणि काय म्हणतात, नष्ट करणारी विचारधारा आहे. तर मी एवढीच विनंती करेल की खूप उशीर झाला आहे तरी जागे व्हा आणि येत्या महिन्यामध्ये ऑक्टोबरमध्ये आपला विशाल मोर्चा झाला पाहिजे. आपलं अस्तित्व आणि सर्वच अधिकार आपले मिळवण्यासाठी सगळ्यांनी आलं पाहिजे असं विनंती करते. प्रत्येकाने प्रत्येकाच्या पातळीवरती प्रयत्न करा आणि सगळा पूर्ण आदिवासी समाज पालघर जिल्ह्यामध्ये जमला पाहिजे, पूर्ण पालघर भरून टाकलं पाहिजे, तरच काहीतरी आपल्याला आपलं अस्तित्व टिकवता येईल. जोहर जिंदाबाद.